अच्छा, तुम्ही बनवून देऊ शकता?
हो, कुठं ऑर्डर असेल तर स्वीकारली जाईल सर. हा ह्याचा जे आर्क आहे ना सर, हा रश्श्यामध्ये उतरला जातो आणि मस्त लागतो रस्सा. आणि जर सर्दी वगैरे झाली असेल तर ह्याचा रस्सा पिला जातो सर्दीसाठी.
जाते?
हो, सर्दी जाते. हे जे सगळे स- मसाले ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत, <clears throat> जास्त रस्सा बनवायचा आहे त्याच्यामुळं.
अच्छा.
हे बघा, ह्याच्यामध्ये टाकत आहे हा मसाला.
भरपूर मसाला गेला तो.
हा भरपूर मसाला झालेला आहे आता. हा हा परतून झालेला आहे मसाला. हा आता हा काळा मसाला टाकत आहे ह्याच्यामध्ये. मसाला तयार झालेला आहे आता सध्याला. त्याच्यामध्ये आपण मुंडी टाकत आहे. हे पहा, मुंडी पा टाकत आहे आपण ह्याच्यामध्ये.